नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, डिसेंबर एंडमध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये कोणती जी दोन पिकं असेल जी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करणारे असतील ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजे निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं, सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जी कोणती दोन पिकं असणार आहे की निश्चितच ते आपल्या डिसेंबर एंड त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करणारे असतील. तर जे पहिलं पीक असणार आहे निश्चितच असणार या ठिकाणी जे आपलं आहे काकडी लागवड, निश्चितच या ठिकाणी काकडी लागवड सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. काकडी लागवड करत असताना बियाणांच्या संख्येने सुद्धा लावू शकता किंवा हुंडी जी पद्धत आहे ती सुद्धा या ठिकाणी लावू शकता. लावत असताना महत्त्वाच्या ज्या जाती आहेत कोणते वाण लावले पाहिजे तर निश्चितच या ठिकाणी आता हिरव्या वाणाला या ठिकाणी मागणी ही कमी प्रमाणात असते. जास्त प्रमाणामध्ये सफेद वाण जो आहे सफेद वाणाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये मागणी आहे. सफेद वाणामध्ये या ठिकाणी तुम्ही नेत्रा सीड्स आहे, राशी सीड्स आहे, परत चेतना सीड्स आहे, युनायटेड जेनेटिक्सची कंपनी आहे, म्हणजे भरपूर अशा कंपन्या आहेत की ज्या कंपन्यांचे या ठिकाणी काकडीचे ब्रँड जे अवेलेबल आहेत आणि उपलब्ध आहेत. त्यातल्या त्यात एक आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या भागामध्ये आपल्या जवळच्या असणाऱ्या मार्केटमध्ये जे चालणारे जे वाहन आहेत तेच शक्यतो या ठिकाणी चालण्याचा प्रयत्न करा किंवा लावण्याचा प्रयत्न करा, तर ते आपल्या ठिकाणी लावून घ्या. काकडीच्या चांगल्या पद्धतीमध्ये जवळजवळ पंधरा अठरा वीस बावीस पर्यंत तोडे होतात आणि उत्पादन सुद्धा चांगलं आहे. पाण्याचा माल आहे, वजनदार माल आहे. निश्चित या ठिकाणी जर माल चांगला निघाला आणि विशेष म्हणजे बाजारभाव सुद्धा चांगले बघायला मिळतात, तर या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने जर उत्पादन कमवलं तर निश्चित आपल्या ठिकाणी याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शक्यतो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून घ्या आणि उत्पादन वाढवा. आणि ज्या महत्त्वाच्या ज्या काकडी पिकाला लागणाऱ्या ज्या आळवणी व्यवस्थापन असेल किंवा वॉटर सोल्युबलचं नियोजन असेल किंवा ज्या काही फवारण्या आहेत तर त्या सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबमिट केलेल्या आहेत किंवा दाखवलेल्या आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. ज्या काही फवारण्या आहेत, काही शेड्यूल आहेत, महत्त्वाच्या ज्या पाच आळवणी आहेत काकडी पिकाच्या त्या सुद्धा दिल्या आहेत, खत व्यवस्थापन दिले ते सुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे काकडी पिकाचं पहिलं नियोजन आहे ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. त्याच्यानंतर दुसरं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असणार आहे झेंडू लागवड. तर झेंडू लागवड करत असताना शक्यतो या ठिकाणी अष्टगंधा म्हणजे आपण त्याला लाल कलरचा झेंडू म्हणतोय आणि दुसरा येतो येलो अप्सरा म्हणजे पिवळा झेंडू. तर पिवळा झेंडू सुद्धा काही टक्के लावला जातो, म्हणजे आपण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजे पन्नास टक्के पन्नास टक्के म्हणू शकतो. तर दोन्ही पण लावू शकता, बाजारभाव दोन्हीला पण सेम जेमतेमच आहे, त्यामुळे शक्यतो दोन्ही पण लावण्याचा प्रयत्न करा. थोडंसं क्षेत्र असेल तर लाल करा, थोडंसं जास्त क्षेत्र असेल तर निम्म हे निम्म ते लावण्याचा प्रयत्न करा. झेंडू पिकाला लागवड करत असताना शक्यतो नर्सरीमधून चांगलं खात्रीशीर रोपं घ्या, व्यवस्थित रोपं लावा, व्यवस्थित जे महत्त्वाचे जे ड्रेंचिंग आहे, महत्त्वाचे जे आळवणी व्यवस्थापन आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी मागे दिलं आहे. कारण मित्रांनो सगळं जर ह्या व्हिडिओमध्ये सांगत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि काही शेतकरी बांधव बघणार नाही, म्हणून प्रत्येकाला माहिती जाणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. जे आळवणीचे शेड्यूल आहेत महत्त्वाचे आहेत आणि कोणकोणते करणं गरजेचे आहे, कारण थ्रिपचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आहे, सकिंग पेस्ट असते, परत व्हायरसचा जो प्रकार असतो म्हणजे करप्याचा जो प्रादुर्भाव आहे ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप दिलेला आहे. आळवणीचा स्पेशली व्हिडिओ आपण दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे स्प्रे आहे ते स्प्रेचे सुद्धा आपण सेपरेटली व्हिडिओ दिले आहेत, ते सुद्धा तुम्ही आता बघून घ्या, म्हणजे बरंचसं तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. झेंडू पिका झेंडू पिकाची सुद्धा चार दिवसांनी तोडा होत असो, साधारणपणे एकरी या ठिकाणी पन्नास साठ सत्तर कॅरेटपर्यंत, कॅरेट म्हणजे सातशे आठशे हजार बाराशे पंधराशे किलो बावीसशे किलोपर्यंत माल निघालेला आहे, साईजनुसार वजनदार मालनुसार. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आणि विशेष म्हणजे या जानेवारी महिन्यामध्ये बाजारभाव चांगल्या पद्धतीने मिळत असतात, साधारणपणे वीस रुपये बावीस रुपयापर्यंत बाजारभाव उपलब्ध आहेत आणि मिळत असतात. तर हे जे नियोजन आहे, हे दोनच जे पिकं आहे महत्त्वाची, ते आपल्याला या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितच या ठिकाणी याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपल्या चॅनलला अजून फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.